हाय, नमस्कार, welcome आपल्या चॅनलमध्ये. कोण म्हणतंय मुलीच्या अपेक्षा वाढल्या? मुलींना न शिकलेला चालतो, बेरोजगार चालतो, पार जीव गेलेला म्हणजे मराला आलेला चालतो, व्यसनी चालतो, पार त्यांना मावा खाऊन त्याला बोलता नाही आलं तरी चालतं, एकदम छपरी मुलगा चालतो. पण हे सगळं काही त्यांना लव्ह मॅरेजमध्ये चालतं. आणि अरेंज मॅरेजमध्ये हेल्दी म्हणजे उंच पुरा जाडजूड हा चालतो. त्याच्यानंतर निर्व्यसनी, वेल सेटल, शहरला जॉब करणारा, गावाकडे शेती असणारा, शहरला घर असणारा हे पाहिजे. लग्न करताना विचारपूर्वक करतात आणि लव्ह मॅरेज करताना डोळे झाकून कोणासोबतही पळून जातात. आणि कोण म्हणतं मुलींच्या अपेक्षा वाढल्या? ह्या अपेक्षा फक्त अरेंज मॅरेजमध्येच वाढल्या आहे. लव्ह मॅरेजमध्ये मुलगा कसाही चालतो, न ठरून म्हणजे ठरून करूनही कसाही चालतो. आणि अरेंज मॅरेजमध्ये ठरून करून ह्या अशा अपेक्षा आहे. म्हणजे शेती नसलं तर मुलांचं लग्न होणार नाही, व्यवस्थित जॉब नसला चाळीस पन्ना पन्नास साठ हजाराचं तरी लग्न होणार नाही. पण लव्ह मॅरेजमध्ये तो फिरत असला टुकार टाकार, तो संध्याकाळचं जेवणसुद्धा तिला देऊ शकत नाही, तो मुलगा मुलींना चालतो. कोण म्हणतं मुलींच्या अपेक्षा वाढल्या? चुकीच्या ज्या गोष्टी आहे तिथं त्यांच्या अपेक्षा नाही. आणि जिथं ते एखाद्याचं म्हणजे चांगल्या मुलासोबत लग्न असलं, म्हणजे तो निर्व्यसनी असला, कष्टाळू असला, तर तो मुलगा त्यांना चालत नाही. कारण ते अरेंज मॅरेज करत्या, त्यामुळे त्यांना सगळं काही वेल सेटल पाहिजे, आयत्या पिठावर रेघा वाढायला पाहिजे.